दोन हजार पंचवीसचा लास्टचा दिवस आहे, तर दोन हजार पंचवीस तुझ्यासाठी कसं गेलं सांगू शकशील का?
दोन हजार पंचवीस माझ्यासाठी इतका घाण गेलेला आहे की मी तुला सांगू पण शकत नाही. दोन हजार पंचवीस मध्ये नुसतं आणि नुसतं रडलेली, एवढी रडली मी की आता दोन हजार सव्वीस मध्ये रडण्यासाठी माझ्या डोळ्यातले पाणीच संपून गेले.
तर काय काय झालं तुझ्यासोबत दोन हजार पंचवीस मध्ये सांगू शकशील का?
बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, पर्सनल गोष्टी.
तरी पण पर्सनल गोष्टी का? कसं झालं मग दोन हजार पंचवीस तुझ्यासाठी? डबल डबल असं वर्ष डबल आहे पाहिजे का?
चांगला होता. अजिबात नाही, याच्यापेक्षा मी मरणं पसंत करेन, पण हा वर्ष मला परत नको.
Thank you. पंचवीसचा शेवटचा दिवस आहे, तर दोन हजार पंचवीस तुझ्यासाठी कसा गेला?
अं, माझ्यासाठी थोडा चांगला पण गेला, थोडा वाईट पण गेला, पण आता नको ते परत. आता नवीन सुरुवात करायची.
तर दोन हजार सव्वीस मध्ये कमबॅकचा पॅटर्न आहे का? तो का बॅक बॅकच राहणार आहे?
नाही नाही, आता बॅक नाही राहणार.
तर मी ऐकले तुमचे पेपर होते जे एन एमचे, तर कसा रिझल्ट रिझल्ट कसा लागला?
माझे दोन बॅक राहिलेले आहे.
Hello. Focus on career, not girls, because G M is temporary, success is permanent.
सुरुवात सुरुवात करणार दोन हजार सव्वीस मध्ये?
नवीन सुरुवात म्हणजे आता अभ्यास करायचा आणि सेकंड इयर क्लिअर पास करायचं पहिले सगळ्यात आधी.
हो का? अजून काय सांगशील?
अजून काय, सगळ्यांनी अभ्यास करा.
आणि भावांनी पण सुमेध मुळेला अजून किती बारावीच्या वरती शिक्षण घेतोय आणि क्रिसमसची अजून स्पेलिंग येत नाहीये, तर ऐश्वर्या ताई त्याला करून देत आहे स्पेलिंग. हे घ्या, दोन मिनिटात काम करून दिलं सुमेध ऐश्वर्याने. काय सुमेध, तुला हे क्रिसमसची स्पेलिंग येत नाही, चुल्लीवर पाणीमध्ये <laughs> पडून डुबून जा, तर काहीच तुझा काहीच फायदा नाहीये. ते बघा कसा रागात लाल लाल झालाय.
अरे बस काय ना. दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस आहे, तर दोन हजार पंचवीस तुमचा कसं गेलं सांगू शकताल का?
थोडा ठीक गेला, थोडा वाईट गेला,
बघा काय काय घडलं तुमच्यासोबत दोन हजार पंचवीस मध्ये?
वाईट वाईट एक झालं.
अरे गप्पी.
रेणुका आमचे लेक्चर आहे
लाड देऊ नका.
दुर्गा. तर दुर्गा, तू कॉलेजला दररोज दररोज कशासाठी येते?
अभ्यासासाठी, मस्ती करण्यासाठी.
डबल कशासाठी येते? आणि तुला जर तुला जर फिरायला जायचं नाही का कॉलेजला किती अभ्यास करते तू?
दहा टक्के अभ्यास, नव्वद टक्के मस्ती.
आणि बाकीचा
बाकीचं बस शंभर टक्केच असतं ना, त्याच्यावर जास्त थोडी असतं.
एकशे एक टक्का असतं.